नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे. कुसुमाग्रजांच्या आदरांजली वाहण्याचा दिवस आहे. त्याच्यामुळं पालकमंत्री शिवसेनेमधनं कोण असावं हे आम्ही सगळे अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील. परंतु मला असं वाटतं की आजचा दिवस पालकमंत्री कोण होणार याच्यापेक्षा कुसुमाग्रजांना, तात्यासाहेबांना आदरांजली वाहण्याचा आहे आणि त्यांनी जे लिहून ठेवलेलं साहित्य आहे ते नाशिककरांपर्यंत पोचावं आणि नाशिकमधनं महाराष्ट्रामध्ये पोचावं यासाठी या उद्देशानं आज कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. नाही, मी तुम्हाला त्याबद्दल देखील सांगतो की आज मराठी भाषेचा गौरव दिन आहे. मराठी भाषेला अभिजात भाषा हा दर्जा माननीय पंतप्रधान महोदयांनी दिलेला आहे. पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये मी पूर्ण पोलीस विभागाची एक बैठक मराठी भाषेच्या निमित्तानं स्वतः घेणार आहे. मराठी फलक असले पाहिजेत, मराठी भाषा बोलली गेली पाहिजे आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन एक फॅशन निर्माण झालेली आहे की मराठी भाषा बोलू नये अशी सांगणारी विकृत प्रवृत्ती काही ठिकाणी काम करते. मी सगळीच असं म्हणणार नाही, पण काही ठिकाणी काम करते. याचा बंदोबस्त कसा करावा यासाठी मी 8 ते 15 दिवसामध्ये एक व्यापक बैठक सगळ्या पोलीस अधीक्षकांबरोबर घेणार आहे, राज्यस्तरावरच्या पोलीस अधिकाऱ्यांबरोबर घेणार आहे आणि त्याच्यातनं नक्की तुम्हाला चांगलं घडलेलं दिसेल. आता अमोल मिटकरी बोलले, त्यांच्यावर आम्ही काय बोलायचं? अमोल मिटकरींवर आमच्या शिवसेनेवर त्यांनी आक्षेप घेतला असला आमचे शाखा प्रमुख किंवा विभाग प्रमुख होतील, मी किंवा दादासाहेबांनी किंवा मंत्री महोदयांनी बोलावं असं काय. अमोल मिटकरींनी फार मोठं आमच्याबद्दल बोललंय आणि आम्ही बोलून त्यांना कशाला मोठं करायचं? त्यांना जाब बनकर साहेब विचारतील, आमचे अजितदादा विचारतील, तटकरे साहेब विचारतील. ते अलायन्समध्ये आहे त्याचं भान त्यांनी ठेवावं, एवढीच एक तरुण माझे सहकारी म्हणून त्यांना विनंती आहे. याच्यामध्ये एक लक्षात घ्या, शिरूरच्या आमदारांचा असू दे, अन्य कोणाचा असू दे, याच्याशी पॉलिटिकलचा काही भाग येत नाही. जो माणूस आहे त्याची प्रवृत्ती ठेचली पाहिजे, विकृती ठेचून काढली पाहिजे, या मताची शासनातले आम्ही आहोत. कोणाचा स्टेटसवर फोटो आहे म्हणून तो त्याला पाठीशी घालतोय असा देखील गैरसमज कोणामध्ये होऊ नये आणि शासन म्हणून तरी कोणाचाही फोटो असला तरी आम्ही पाठीशी घालणार नाही. मराठी भाषा विभागाच्या अंतर्गत आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं कुसुमाग्रजांच्या गावी आज आपण कवितांच्या गावाचं उद्घाटन करतोय, पहिल्या दालनाचं उद्घाटन करतोय. अजून अशी 15 दालनं या गावामध्ये होणार आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक दालनामध्ये किमान 1000 पुस्तकं असतील आणि ज्या कुसुमाग्रजांनी, तात्यासाहेबांनी या महाराष्ट्राला फार मोठं साहित्य दिलं, अनेक ग्रंथ दिले, अनेक नाटकं दिली, अनेक पुस्तकं त्यांच्या माध्यमातून मराठीला मिळाली, त्यांच्या स्मृतीला खऱ्या अर्थानं जर अभिवादन करायचं असेल तर आजचा हा महाराष्ट्र शासनानं घेतलेला निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू करतोय.
यापूर्वी मंगेश पाडगावकरांचं जे वेंगुर्ल्यामधलं गाव आहे, योगायोगानं माझा गाव देखील वेंगुर्लाच आहे, तर उभादांडा इथे आम्ही कवितांचं गाव निर्माण केलंय आणि एक निर्णय असा घेतलाय की आता मी राजकारणामध्ये काम करतो, मी काही गावं सांगतो की या ठिकाणी कवितांचं गाव करा, या ठिकाणी पुस्तकांचं गाव करा, पण धोरणात्मक निर्णय आम्ही असा घेतलाय की ज्यांनी मराठीसाठी प्रचंड काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे त्या साहित्यिकांची जी गावं असतील ती शोधून काढून त्या ठिकाणी कवितांची गावं किंवा पुस्तकांची गावं करण्याचा धोरणात्मक निर्णय आज 27 तारखेच्या निमित्तानं आम्ही घेणार आहोत. पर्यटन स्थळाप्रमाणे विकास होणार ही त्याच्यातली संकल्पना नाही. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये, ग्रामस्थांमध्ये, नव्या पिढीमध्ये वाचनाची संस्कृती वाढावी आणि त्यांना नक्की मराठी भाषेसाठी योगदान कोणी कोणी दिलंय हे कळावं यासाठीचा उपक्रम आहे आणि प्रचंड पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी प्रतिसाद मिळतो. तर या संदर्भामध्ये नक्की मी आजच आमचा संध्याकाळी जो विंदा करंदीकर पुरस्काराला आम्ही सगळे एकत्र भेटणार आहोत, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या कानावर मी नक्की ही गोष्ट घालेन आणि त्याच्यातनं सकारात्मक निर्णय आम्ही घेऊ. नाही, मला असं वाटतं की तो संबंधित त्या यंत्रणेचा कदाचित घेतलेला निर्णय असेल, कारण शेवटी शालेय शिक्षण विभाग असेल किंवा माध्यमिक शिक्षण असेल, उच्च तंत्र शिक्षण असेल, ते सेपरेट विभाग आहेत. आज मराठी भाषेचा विभाग चालवत असताना या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या ऍक्टिव्हिटीना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही काम करतोय आणि ठाणे महानगरपालिकेनं असा जर निर्णय घेतला असेल त्याची माहिती नाही. मी आत्ताच त्यांच्या नामदेव ढसाळांच्या जीवनावर जो चित्रपट येतोय त्यांच्या दिग्दर्शकांशी आत्ता मी बोललो. त्यांचं म्हणणं असं आहे की 1971 ते 1975 मध्ये जी काय मुवमेंट युवा क्रांतीनं त्यावेळी केलेली होती ते त्या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे आणि त्या चित्रपटामध्ये नामदेव ढसाळांच्या कविता आहेत. आता सेन्सॉर बोर्डानं त्या कविता का काढून टाकल्या आहेत हे अजून मी त्यांच्याशी चर्चा केलेली नाही, पण मी त्यांच्याशी सविस्तर चर्चा करेन आणि त्यांनी कशासाठी नोटीस पाठवली, कारण त्याचा उल्लेख नोटीस असा करण्यात आलेला आहे, तर नोटीस कशासाठी पाठवली ही देखील विचारणा आम्ही नक्की करू. पण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की MIDC मध्ये देखील कशा पद्धतीनं महिलांचं संरक्षण करून त्या सुरक्षित राहतील आणि ही विकृती फोफावणार नाही यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.